नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सयाजीरावांना समजावू लागतो आणि म्हणतो, आत्ता जे सगळी भांडणं झाली असती ती थांबवली म्हणून बरं झालं. म्हणूनच हा सगळा वादविवाद भांडण तंटे सोडवण्यासाठीच आम्ही लग्नाची मागणी घालण्यासाठी इथे आलो आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, खरंच या लग्नामुळे आपल्यातले सगळे वाद मिटणार आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही आमच्या मागणीचा स्वीकार करा. तेव्हा आता ऋषिकेश लगेच जानकीला बोलतो, जानकी जा पुढे. तर आता जानकी लगेच ऐश्वर्याच्या आईजवळ येते आणि म्हणते, हा घ्या तुमच्या मुलीसाठी सौभाग्याचा लेणा, त्यात बांगड्या साडी सगळं काही असतं. तेव्हा आता लगेच जानकी कावेरीला म्हणू लागते, तुमची मुलगी रणदिवेंच्या घरात सून म्हणून नाही, मुलगी म्हणून येईल. आम्ही सगळेजण तिची खूप काळजी घेऊ आणि हो, एकदम धाकट्या बहिणीसारखा मी तिचा कायम सांभाळ करेल असं मी तुम्हाला शब्द देते आणि आता या सौभाग्याच्या लेण्याचा स्वीकार करा. आता मात्र कावेरी लगेच त्या सौभाग्याच्या लेण्याला हात लावणार, तेच सयाजीराव तिच्याकडे खूप रागाने बघतो. तेव्हा कावेरी लगेच पाठीमागे होते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी ये इकडे. आता ऋषिकेश लगेच ते सौभाग्याचं लेणं वगैरे असतं ते झाकून ठेवतं आणि आता ते दोघेही तिथून निघालेले असतात. तेव्हा आता लगेच ती निघालेली असताना सयाजीराव म्हणतो, थांबा, माझी पोरगी लई लाडात वाढलेली आहे, एकदम तळहाताच्या फोडाप्रमाणे आम्ही तिला जपलंय. हो, तिने जर होकार दिला तर मी या लग्नाला तयार आहे, पण जर काही दगाफटका झाला तर एकेकाला सोडणार नाही. तेव्हा आता ऋषिकेश लगेच सयाजीरावांजवळ येतो आणि म्हणतो, सयाजी काका. तेवढ्यात आता सयाजीराव म्हणतो, बास, आधी मी एकदा दगा खाल्लाय बरं का. तेव्हा लगेच ऋषिकेश त्यांचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मी तुम्हाला वचन देतो, यावेळेस असं काही होणार नाही आणि जर झालं तर माझी मान एका झटक्यात तुम्ही कापून टाका. आता मात्र जानकी ऋषिकेशकडेच बघू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो, मी तुम्हाला शब्द देतोय, यावेळेस दगाफटका होणार नाही. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, ठीक आहे, मग तुम्ही निघा, मी ऐश्वर्या आल्यानंतर कळवतो, मुलं जर तयार असतील तर मी पण या लग्नाला तयार आहे. तर आता इकडे अवंतिका खूपच भडकलेली असते. तर सौमित्र तिच्या पाठीमागे धावत असतो आणि म्हणत असतो, अवंतिका थांब, माझं ऐकून घे. तेव्हा अवंतिका बोलते, काय ऐकू तुझं, किती वेळा बोलले की घरच्यांना आपल्याबद्दल सांगून टाक, पण तू तर मला ओळख द्यायलाच तयार नाही आहे, त्यामुळे मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. तुला काय वाटलं मी इतर मुलींसारखे का तुझ्याकडे प्रेमाची भीक मागेल? नाही नाही, तुझं माझ्यावरती प्रेमच नाही आहे सौमित्र, त्यामुळे बास, माझ्याशी बोलूही नको. तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, ऐक ना, मला तुला सॉरी म्हणायचे, प्लीज अवंतिका ऐकून तर घे. तेव्हा आता लगेच अवंतिका बोलते, सॉरी?
तू मला सॉरी म्हणतोय? आता मात्र लगेच सौमित्र तिचा हात पकडतो. तेव्हा आता अवंतिका लगेच जोरदार सौमित्रच्या एक कानाखाली ठेवते आणि म्हणते, माझ्या अंगाला हातही लावायचा नाही हा, दूर राहायचं माझ्यापासून, असे म्हणून आता तिथून निघून जाते. तर आता सौमित्र मात्र मनाशीच म्हणतो, अवंतिका तुझ्या बाबांनी मला जे काही सांगितलंय ना ते मी तुला सांगू शकत नाही आणि तुझा जर स्वीकार मी केला तर माझं अख्खं करिअर बर्बाद होईल, त्यामुळे मी काय करू मला तर काहीही सुचत नाही. आता सौमित्र हतबल होऊन तिथेच बसलेला असतो. तर आता घरी सारंगवरती नाना खूपच ओरडत असतात आणि म्हणतात, तुला कोणी नको त्या उचापत्या करायला सांगितल्या होत्या, जे जमत नाही ते करायचंच कशाला, काय गरज होती पोरांना तिकडे पाठवायची. तेव्हा सारंग बोलतो, अहो नाना, दादा एकटाच गेला होता आणि तो सयाजीराव कसा आहे तुम्हाला माहीत आहे ना, मी दादाला बोललो होतो मी तुझ्याबरोबर येतो, पण त्यांनी मला घरी पाठवलं, ऐकलंच नाही, म्हणून मला ना खूप टेन्शन आलं होतं, दादाची काळजी वाटत होती आणि आपलं कोणीच नव्हतं दादाबरोबर, म्हणून मी पोरांना पाठवलं होतं. नाना त्याच्यावरती ओरडतात आणि म्हणतात, अरे ते तिथे भांडण तंटे मिटवायला गेलेत आणि तू उलटं भांडण करायला पोरांना पाठवलंय, तुला ना काही डोक्याचा भागच नाही आहे. तर आता लगेच नाना त्याच्यावरती खूप ओरडत असतात. तर आता लगेच सारंग आईजवळ जातो आणि म्हणतो, आई खरंच मला दादाची खूप काळजी वाटत होती गं, म्हणून मी हे सगळं ते केलंय. तेवढ्यात आता लगेच दरवाजात जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात. आता सारंग लगेच धावतच त्यांच्याकडे जातो आणि म्हणतो, दादा वहिनी आलात तुम्ही, बरं झालं तुम्ही आलात. तेव्हा आता नाना सर्वजण विचारू लागतात, तिथे काय झालं? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काही नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता जानकी आणि ऋषिकेश तिथे झालेला सगळा प्रकार घरी सांगू लागतात. जानकी म्हणते, आधी तर सयाजीराव खूपच भडकले होते, पण यांनी एकदम नम्रपणे त्यांच्या शब्दाला शब्द न वाढवता योग्य उत्तरं दिली आणि त्यांना वचनही दिलं, यावेळेस असं काहीही होणार नाही. त्यामुळे त्यांनीही यांच्या शब्दाचा मान राखला आणि मुलं जर लग्नाला तयार झाली तर आमचाही होकार आहे असं म्हटलं. तेव्हा आता सर्वजण खूपच खुश होतात. मग आता लगेच बोलतो, चला मग आज काहीतरी गोडधोड व्हायला पाहिजे, खूप छान दिवस आहे ना. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, नाही सारंग थांब, आत्ताच तू कुणालाही काहीही बोलू नको, कारण अजून ऐश्वर्या आणि सौमित्रचा होकार आलेला नाही आणि जोपर्यंत त्यांचा होकार येत नाही तोपर्यंत कुणालाही आपल्याला काहीही सांगता येणार नाही, त्यामुळे प्लीज शांत बैस. तेव्हा लगेच नाना आता सारंगवरती ओरडतात आणि म्हणतात, हो आता उगं ते नको उचापत्या करू नको, एकतर तुझ्यामुळे ना आणखीनच प्रॉब्लेम होतात, जिथे जे काही करायचं नाही ना तिथे ते करून बसतो, त्यामुळे तोंड बंद ठेव. आता सारंग नाराज होतो. तेव्हा आता ऋषिकेश लगेच जानकीला खुणावतो आणि सारंगला हसवायला सांगतो. तेव्हा आता जानकी लगेच सारंगजवळ येते आणि म्हणते, सारंग भाऊजी आज ना एकदम ओवीचे गुलाबजाम काका वाटताय ना तुम्ही, आणि तुम्ही जर असे रुसले तर कसं होणार, आपल्या घरचा हसरा चांदोबा आहात तुम्ही.
तुम्हीच जर सुकून गेले तर आपलं रणदिवेंचं घरच सुकून जाईल, हो की नाही? सबुग चला आता. तर आता सारंगही हसू लागतो. तेव्हा आता लगेच पुढे येते आणि म्हणते, ऋषिकेश तुला एक सांगू का, खरंच जानकी आपल्या घरची पौर्णिमा आहे, सतत तेज देणारी, खरंच शीतल, मनमोकळी, सगळ्यांना सांभाळून घेणारी. आता मात्र मोठ्या आजीला खूपच राग येतो. त्यानंतर बोलतात, चला योग्य दिशेने पाऊल पडते, समेट करायला तयार झाली ना, एकदा का समेट झालं की सगळं काही ठीक होईल. तर आता लगेच सुमित्रा देवासमोर जाते आणि देवाची देवपूजा करते आणि देवाचे आभार मानत असते. हे सगळं काही लवकरात लवकर मिटू दे असे ती देवाला म्हणत असते. तर इकडे आता ऐश्वर्या व तिच्या मैत्रिणी फिरायला निघालेले असतात. आता तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, ऐश्वर्या तुला अजून तुझा हँडसम हिरो भेटला की नाही? तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो ओझरता असा दिसला होता, एकदा माझी आणि त्याची गाठ झाली होती, त्यांनी माझी गाडी चालू करून दिली होती, पण त्यानंतर काय अजून मला भेटला नाही. तेव्हा तिच्या मैत्रिणी बोलतात, ओ म्हणजे तो स्वतःहून तुझ्याकडे यायला हवा ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तसं नाही, पण अजून भेट झालीच नाही. तेवढ्यात आता समोरच सोफ्यावरती तिथे खुर्चीवर बसणारा सौमित्र आता लगेच ऐश्वर्याच्या नजरेत दिसतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच गाडी थांबवते आणि सौमित्रकडे जाते. हॅलो हाय असे म्हणू लागते. पण मात्र सौमित्र विचारात गुंगलेला असतो, तो काहीही बोलत नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या त्याला म्हणू लागते, Are you okay, तू ठीक आहेस ना? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हो हो ठीक आहे मी. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, मग इथे का बसलाय तू असा, काही प्रॉब्लेम आहे का, तुला माझ्या गाडीत सोडू का मी? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, नाही, मी ना जरा रस्ता भटकलो होतो म्हणून इथे थांबलो होतो, पण आता नाही, आता ठीक आहे मी, असे म्हणून आता सौमित्र तिथून निघून जातो. तेव्हा आता ऐश्वर्या गाडीत बसते. तिच्या मैत्रिणी लगेच बोलतात, अरे बापरे, म्हणजे हा हँडसम हिरो आहे तर तो, हो की नाही ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्या आता मनाशीच म्हणते, हो हाच आहे माझा हिरो आणि हाच मला मिळायला हवा, आणि जर तो मिळाला नाही तर कसा मिळवायचा हे मला चांगलंच माहिती आहे. सयाजीराव विखे पाटील यांनी पोलीस पाटलांना आणि त्यांच्या बऱ्याच मंडळींना बोलावलेलं असतं. आता सौमित्राचा फोटो हातात घेऊन ते बघत असतात. तेव्हा लगेच बाळू बोलतो, खरंच साहेब सौमित्र रणदिवे खरंच दिसायला खूप छान आहे, वकील पण आहे, हुशार आहे, मला तर आवडला बाबा. तेव्हा आता लगेच पोलीसही बोलतात, हो खरंच, आणि एकदा काही सोयरीक झाली की सगळं काही मिटेल, गावात शांतता आनंदच निर्माण होईल. तेव्हा आता लगेच बाळू बोलतो, हो पण त्यांच्यावरती केस चालू आहे त्याचं काय? तेव्हा लगेच पोलीस बोलतात, अरे तुमच्यावरती किती केस आहे त्यांनी टाकलेल्या माहिती आहे, या सगळ्या मिटून जातील, हा एकच मार्ग आहे हे सगळं मिटवण्याचा. तेव्हा आता लगेच सयाजीरावांचे मित्रही सांगू लागतात, खरंच खूप छान होईल हे जर लग्न जमलं तर. आणि सयाजीराव तुला आठवतं की नाना आणि तुमची मैत्री किती भारी होती, एकदम छान. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, हो नानाची आणि माझी मैत्री खरंच खूप चांगली होती, पण ऐनवेळेस त्याने दगा दिला.
तेव्हापासून मला खूप राग आलाय. तेव्हा आता लगेच त्यांचा मित्र बोलतो, हो पण आता 15 वर्ष गेली की, द्या ना सोडून, आता मुलांची पिढी चालू झाली ना, मग त्यांच्या भवितव्याचं बघा ना. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, मुलगा चांगला आहे, दिसायलाही छान आहे आणि चांगल्या पदावर आहे. तेव्हा आता लगेच त्याचा मित्र बोलतो, हो मोठ्या वकिलांच्या पाठीमागेच हात आहे याचा, आता स्वतः वकिली करतोय, खूप चांगला वकील आहे बरं का तो. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, हो हे सगळं ठीक आहे आणि स्वतःहून रणदिवे मागणी घालायला आले म्हणजे सगळं काही ठीक आहे, पण यामागे त्यांचा काही हात तर नसेल ना, असे बाळू म्हणू लागतो. तेव्हा सयाजीराव म्हणतो, ते काही असो पण आमची ऐश्वर्या छकुली खूप लाडात वाढलेली आहे, तिला जर हा मुलगा आवडला तरच माझा होकार असेल. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सौमित्र घरी आलेला असतो. तर आता लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तूच सांग त्याला. सर्वजण बसेल असतात. तेव्हा आता लगेच सौमित्र बोलतो, काय झालंय वहिनी, काही टेन्शन आहे का? तेव्हा आता लगेच जानकी ऋषिकेश ऐश्वर्याबद्दलच्या मागणीचं सांगू लागतात. आता मात्र सौमित्र रागानेच आतमध्ये निघून जातो. तेव्हा मोठी आजी बोलते, सौमित्राच्या मनात दुसरंच काहीतरी दिसतंय, अवघड आहे खूप. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या ही घरी आलेली असते. तर तिचे आईबाबा तिला लग्नासाठी सौमित्राचा फोटो दाखवू लागतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या रागवते आणि म्हणते, बाबा आईला सांगून टाका, आत्ताच मी कुठल्याही मुलाबरोबर लग्न करणार नाही आहे. ती आता रागातच रूममध्ये निघून जाते. रूमचा दरवाजा बंद करते. तेव्हा तिचे आई म्हणत असते, अगं ऐश्वर्या फोटो तर बघून घे. आता तिची आई दरवाजाच्या खालच्या तो फोटो तिच्या रूममध्ये पाठवते. तेव्हा आता सौमित्रचा फोटो लगेच ऐश्वर्याच्या नजरेत दिसतो. त्यामुळे आता ऐश्वर्याकडून तर होकार असणारच आहे, पण सौमित्र होकार देणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.